Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
कोल्हापूरच्या राजकारणात हातकणंगले मतदारसंघ नेहमीच महत्त्वाचा केंद्रबिंदू राहिलाय. त्यामुळे निवडणुकीचे वारे सुरू होताच स्थानिक नेत्यांपासून केंद्रीय नेत्यांपर्यंतच्या सभा इथून सुरू झाल्या. सभांमधून टीका टिप्पण्या, आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघ पुन्हा चर्चेत आला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि जयंत पाटील यांच्या सभा या मतदारसंघातून झाल्या. तर महायुतीकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, डॉक्टर श्रीकांत शिंदे, अभिनेता गोविंदा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभा झाल्या. इतकंच नव्हे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही सभा कोल्हापुरातून झाली. Raju शेट्टींसाठी आमदार बच्चू कडू यांनी सभा घेतली, तर DC Patil यांच्यासाठी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सभा घेतली. या दिग्गज नेत्यांच्या आणि अभिनेत्यांच्या सहभागामुळे इथली निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे. ऊसपट्ट्यातल्या या मतदारसंघात केंद्रीय नेत्यांनीही लक्ष घातलंय. मात्र या चौरंगी लढतीत मतविभाजनाचा सर्वाधिक फायदा आणि तोटा कोणाला होणार? नाट्यमय घडामोडींमुळे मतांच्या आकड्यांमध्ये सातत्याने होणारे बदल, शेतकऱ्यांच्या नेतृत्वाने Raju Shetty म्हणून पुढे आलेलं नेतृत्व, बहुतांश पक्षांमध्ये अंतर्गत नाराजी, उमेदवारीवरून नाराजी नाट्य, अशा अनेक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघात कशी लढत होईल, कोणाचं पारडं जड राहील, या सगळ्या प्रश्नांचा आढावा जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया काविरे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. मतदारसंघात यंदा महायुतीकडून सदाभाऊ खोत ही निवडणूक लढवण्यास आग्रही होते. विद्यमान खासदार dhairyasheel mane यांनी आता थांबावं असंही स्पष्ट वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यामुळे खासदार माने यांना पुन्हा उमेदवारी मिळवण्यासाठी झगडावं लागलं. त्यात भाजपचे सहयोगी आमदार प्रकाश आवाडे यांनीही निवडणूक लढवण्याची घोषणा करून वादळ उठवलं होतं. त्यामुळे अर्ज भरेपर्यंत माने यांच्या उमेदवारीबद्दल साशंकता होती. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील समावेशावरून शेट्टी यांचाही घोळ सुरू होता. शेट्टी यांनी मशाल हातात घेण्यास नकार देताच उद्धव सेनेने satyajit patil यांना रिंगणात उतरवून लढतीचं चित्रच बदलून टाकलं. त्यामुळे ही लढत अधिक रंगतदार होणार आहे. शेट्टींची नाव पैलतीरी नेणार का याची उत्सुकता तर आहेच, सोबतच खासदार माने यांनी निवडून आल्यानंतर मतदारसंघाकडे पाठ फिरवली आणि उद्धव सेनेची संगत सोडून शिंदे सेनेत प्रवेश केल्याचा मुद्दा सध्या प्रचारात जोरात आहे. या मतदारसंघात प्रथमच शाहूवाडी भागाला उमेदवारी मिळाल्याचा भावनिक मुद्दाही चर्चेत आहे. या मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, शाहूवाडी, इचलकरंजी आणि शिरोळ तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. शाहूवाडीत जनसुराज्य शक्तीचे विनय कोरे, हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे राजू आवळे, इचलकरंजीमध्ये ताराराणी आघाडी पक्षाचे प्रकाश आवाडे हे आमदार आहेत. तर शिरोळमध्ये अपक्ष राजेंद्र पाटील, इस्लामपूरमध्ये शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिराळामध्ये शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक हे आमदार आहेत. या मतदारसंघात इचलकरंजी सर्वात मोठं शहर आहे, त्यामुळे इथल्या मतांवर सर्वच पक्षांचं लक्ष असणार आहे. सुरुवातीपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं इथं वर्चस्व राहिलंय. 2019च्या मोदी लाटेमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. या मतदारसंघात बाळासाहेब मानेंपासून धैर्यशील मानेंपर्यंत माने घराण्यानं आपला दबदबा कायम ठेवलाय. मात्र शेतकरी चळवळीच्या जोरावर Raju Shetty यांनी मानेंवर दोनदा मात केली. मात्र आता ऐनवेळी महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर यांच्या एंट्रीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty यांचं गणित विस्कळीत होऊ शकतं. उद्धव ठाकरे यांनी ऐनवेळी सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली असली तरी त्यांनी आपली हवा तयार केली आहे. त्यांचे शाहूवाडी होमपीच असून विश्वासराव नाईक साखर कारखान्यामुळे शिराळ्यात राबत आहे. आमदार जयंत पाटील यांची वाळव्यात ताकद असल्याने या मतदारसंघावरच सरुडकरांची भिस्त आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानीचे Raju Shetty व शिवसेनेच्या शिंदे गटाचे विद्यमान खासदार dhairyasheel mane यांच्यात तगडी फाईट होणार आहे. गेल्या निवडणुकीत वंचितने शेट्टींचे विजयाचे गणित बिघडवले होते. यंदा वंचित आघाडीकडून DC Patil निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इथे एकूण 18 लाख मतदार आहेत. त्यात 9,19,000 पुरुष तर 8,81,000 महिला आहेत. या भागात जातीचं राजकारण चालतं, त्यामुळे या निवडणुकीत जातीचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. Raju Shetty व DC Patil हे जैन समाजातून येतात, तर satyajit patil व dhairyasheel mane हे दोन्ही उमेदवार मराठा समाजाचे आहेत. या मतदारसंघात मराठा, जैन, लिंगायत, दलित मुस्लिम आणि OBC असं जातीय समीकरण आहे. आता जाणून घेऊयात कारखानदारांची काय भूमिका असणार आहे. हातकणंगलेत 10 साखर कारखाने असून ही ताकद सरुडकर व dhairyasheel mane यांच्यात विभागली जाण्याची शक्यता आहे. शेवटच्या क्षणी अंदाज घेऊन कारखानदार करणारी साखर पेरणीच निर्णायक ठरू शकते. शिवसेनेच्या बंडाचा फटका dhairyasheel mane आणि satyajit patil या दोघांनाही बसणार आहे. त्यांच्या मतांमध्ये विभाजन होईल हे स्पष्ट दिसतंय. तर राजू शेट्टींच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्येही विभाजन पाहायला मिळेल. या सगळ्यात वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरेल. उमेदवारांची वाढती संख्या, पर्यायी उमेदवार, अंतर्गत हेवेदावे, गटबाजी आणि विधानसभा निवडणुकीची आखणी यामुळे मतविभागणीचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे इथं नेमकं काय होईल ते मतदानानंतरच स्पष्ट होईल. लोकसभेतील मागील 5 निवडणुकांतील सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांचे जाहीरनामे पाहिले तर प्रत्येक निवडणुकीत तेच मुद्दे दिसतात. इथले निर्णायक फॅक्टर्स पाहिले तर मागील 5 वर्षात इथला पाणी प्रश्न जैसे ते आहे. वस्त्रोद्योगाबाबत अनेक घोषणा झाल्या, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली नाही. पंचगंगा प्रदूषण, कोल्हापूर ते कोकण रेल्वे, विमानतळाचे विस्तारीकरण, कोल्हापूरचा IT hub, यंत्रमागधारकांचे प्रश्न हेच मुद्दे प्रचारात रेटले जातात. निवडणुकीनंतर मात्र या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी किती प्रामाणिक प्रयत्न केले जातात हा संशोधनाचा प्रश्न आहे. तर इथल्या राजकीय परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.